नमस्कार, तुम्ही पाहत आहात प्रखर न्यूज. गतिरोधकामुळे त्रस्त नागरिकांची अखेर दखल. यशवंतनगर येथील महामार्गावरील स्पीड ब्रेकर हटविले. गतिरोधकानं घरं हादरली, आवाजानं लहान मुले डचकून उठली. अखेर यशवंतनगरच्या नागरिकांचा विजय. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सातवर यशवंतनगर परिसरात काही दिवसापूर्वी बेकायदेशीररित्या टाकण्यात आलेले गतिरोधक आज अखेर नागरिकांच्या लेखी निवेदनानंतर हटविण्यात आले. हे गतिरोधक अवजड वाहनांसाठी धोकादायक ठरत होते. मोठे ट्रक, कंटेनर यांची चाके ह्या स्पीड ब्रेकरवर आदळल्याने प्रचंड आवाज निर्माण होत होता. या आवाजाचा थेट परिणाम महामार्गालगत राहणाऱ्या घरांवर होत होता. अनेक घरांना तडे गेले होते, तर लहान मुले रात्रीच्या वेळी धडकी भरवणाऱ्या आवाजानं झोपेतून डचकून उठत होते. नागरिकांनी सातत्यानं या त्रासाविरोधात आवाज उठवला. अखेर यशवंतनगरमधील सतर्क आणि जागरूक नागरिकांनी एकत्र येत प्रशासनाला ठोस निवेदन सादर केले. या निवेदनाची गांभीर्यानं दखल घेत आज संबंधित यंत्रणेकडून हे गतिरोधक तातडीने काढण्यात आले. यावेळी यशवंतनगरमधील अनेक रहिवासी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. त्यांनी आपल्या एकतेचा आणि लोकशाही मार्गानं लढलेल्या संघर्षाचा विजय साजरा करत प्रशासनाचे आभार मानले. प्रखर न्यूजसाठी यशवंतनगरहून तुषार रोंदळ.
प्रखर न्यूज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व आयकॉनचं बटन दाबा. बातमी आवडली असेल तर लाईक करा व शेअर करा.